दैनंदिन आवर्ती ठेव RD खाते उघडत नागरिक आपल्या मेहनतीचे पैसे बँक किंवा पतसंस्थेत जमा करतात. मात्र त्यांच्या पैशांवर पतसंस्थेतील संचालक, अध्यक्ष हे डल्ला मारतात. असाच एक प्रकार चंद्रपुरात उघडकीस आला आहे. चंद्रपूर जिल्हा मागासवर्गीय नागरी सहकारी पतसंस्थेत तब्बल 49 लाख रुपयांची अफरातफर करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. सनदी लेखापाल रमणकुमार निमकर यांनी रामनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून 10 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. चंद्रपूर जिल्हा मागासवर्गीय नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित चंद्रपूर रजिस्टर नंबर 154 मधील गैरव्यवहार प्रकरणी संचालक मंडळातील व्यवस्थापक राजाराम तुकाराम भडके, अध्यक्ष गौतम केशव जीवने, उपाध्यक्ष अजित राजाराम भडके, संचालक विवेक आत्माराम नळे, लोकचंद लिव्हारे, देवराव पिंपळकर, सुभद्रा निरापुरे, गीता दास, गीता पालनवार, तर अभिकर्ता लिपिक रवींद्र बारेकर यांनी 1 एप्रिल 2019 ते दिनांक 31 मार्च 2021 या कालावधीमध्ये 49,48,178 रुपयांचा गैरव्यवहार केल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा चंद्रपूर करीत आहेत. पैसे परत न मिळालेल्या गुंतवणूकदारांनी गुंतवणुकीचे FD certificate, रक्कम जमा केल्याच्या पावत्या, आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्या खात्यावर पैसे पाहिजे आहेत त्या बँक खात्यांचे पासबुकच्या प्रथम पानाची झेरॉक्स आदी माहितीसह परिशिष्ट 1 प्रमाणे फॉर्म भरून देण्यात यावे, असे आवाहन आर्थिक गुन्हे शाखेने केले आहे.